संपर्काच्या जीवावर हा पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गण प्रचंड बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विजयी होईल यात तीळ मात्र शंका नाही.
नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
नमस्कार, एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज पंचायत समिती गण. या गणातील प्रामुख्याने ओळखलं जाणारं सर्वाधिक मोठं गाव असणारं घाटनांद्रे गाव. या गावचे विद्यमान सरपंच अमरजी शिंदे साहेब आज आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर त्यांना आज आपण विचारणार आहोत की एकंदरीतरित्या पंचायत समितीच्या उमेदवाराचा व जिल्हा परिषदेच्या ढालगाव गटातील उमेदवाराचा काय कल आहे, इकडे काय वार आहे?
या नागज पंचायत समिती गण आणि ढालगाव जिल्हा परिषद गणामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार विकासभाऊ हाके यांचा आणि नागज पंचायत समिती गणातील उमेदवार वामन कदम यांचा या गावात असेल या भागातील असेल तर त्यांचा चांगला जनसंपर्क आणि चांगला कल आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये आदरणीय आर आर आबा पाटील माजी गृहमंत्री महाराष्ट्र राज्य व आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी आमदार सुमनताई पाटील यांचा लोकसंपर्क असेल किंवा आता सध्या विद्यमान नामदार साहेब रोहितदादा पाटील यांचा जो जनसंपर्क आहे त्या जनसंपर्काच्या जीवावर हा पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गण प्रचंड बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विजयी होईल यात तीळ मात्र शंका नाही.
एकंदरीतरित्या पाहता सरपंच साहेबांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार नागज पंचायत समिती गण व ढालगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विकासजी हाके हे विजय प्रचंड बहुमताने विजय होतील. पण सरपंच साहेब, तुमच्या गावातीलच काही पंचायत समिती नागज पंचायत समिती गणाला उमेदवार आहेत विरोधी पक्षाकडून, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते आता विरोध पार्टी
गावचे उमेदवार आहेत, तुम्ही सरपंच या नात्याने काय सांगाल?
कसं असतं, आता निवडणूक म्हटल्यानंतर डाव प्रतिडाव, उमेदवार प्रतिउमेदवार ह्या गोष्टी ह्या घडतच असतात. ते उमेदवार वर्षभरापूर्वी कुठे होते, सहा महिन्यापूर्वी कुठे होते, त्यांना पक्ष बघायला लागते, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. आज दोन महिन्यापूर्वी ते महिन्याभरापूर्वीपर्यंत हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आर आर पाटील गटातच होते. गेल्या वर्षीपर्यंत ते संजय काका अजितराव घोरपडे यांच्याकडे काम करत होते. त्याबद्दल मी काय बाकीचं आज बोलणं उचित ठरणार नाही. त्याबद्दल उमेदवार शेवटी गावातला उमेदवार जरी असेल तर गावातला उमेदवार जरी असला तर गाव स्वरूपी वगैरे गावातील जनता ठरवणार आहे. मतदान हे गावातल्या उमेदवाराला द्यायचं का विकासाला मत द्यायचं हे गावातली जनता ठरवणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ठरवेल कोणाला मतदान द्यायचं ते.
या पाठीमागे पंचायत समितीचे सदस्य कोण होता आपल्या
या पाठीमागे ज्योत्स्ना माळी म्हणून नागजच्या पंचायत समिती सदस्य होत्या. त्या त्या त्यावेळेला दोन हजार सतराची निवडणूक जी होती त्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये अजितराव घोरपडे सरकारांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्यावेळेला आघाडी होती.
कोणत्या पक्षाकडून?
त्या आघाडीतून इथली पंचायत समिती सीट ही सरकारांना सुटलेली होती. त्यातनं ज्योत्स्ना माळी ह्या या गटात म्हणजे या नागज पंचायत समिती गणातून सदस्य होते व जिल्हा परिषदला भगवान वाघमारे राष्ट्रवादी पार्टीकडून जिल्हा परिषद सदस्य होते.
काय विकास काम आहेत भगवान वाघमारे यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून होते?
या भागामध्ये भगवान वाघमारेंनी त्यावेळेला थोडीफार विकास कामं केलेली आहेत.
आणि पंचायत समिती सदस्य ज्योत्स्ना माळी यांनी काय काय केलेले आहे?
ज्योत्स्ना माळींची ही कामं आहेत, तशी काय म्हणजे पण आहेत कामं आहेत.
तत्कालीन त्यावेळेचे सभापती विकास हाके व आता सध्या जिल्हा परिषदचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार यांचा इकडे जनसंपर्क कशा प्रकारे आहे?
त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे या भागामध्ये, त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यांच्या सभापतीच्या काळामध्ये त्यांनीही कामं उत्कृष्ट पद्धतीची कामं केलेली आहेत. कृषी संबंधित कामं असतील, पाटबंधारे संबंधित कामं असतील, तलावासंबंधित कामं असतील किंवा ज्या ग्रामपंचायती ज्या ज्या पंचायत समितीच्या अंडर ज्या पंचायत समितीच्या अंडर ज्या ग्रामपंचायती येतात त्या त्यांचे कुठलेही प्रश्न असू द्या, ग्रामपंचायतीचे प्रश्न असू द्या, पंचायत समिती लेवलचे त्यांचे प्रश्न असू द्या, त्यांनी ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचा कसा आहे की या भागातील सर्व वरच्या गावातील सर्व भागामध्ये त्यांचाही दांडगा जनसंपर्क आहे आणि त्या जनसंपर्काच्या बळावर तेही प्रचंड बहुमताने निवडून येतील.
तसेच विरोधी पक्षाकडून असलेले घोरपडे सरकार यांच्या गटाकडून असलेले कृषी उत्पन्न समितीचे विद्यमान उपसभापती रावसाहेब पाटील यांचा जनसंपर्क कशा प्रकारे इकडे?
मी काय त्याबद्दल सध्या बोलणं उचित ठरणार नाही, कारण कसं असतं एखाद्या उमेदवाराचा जनसंपर्क ही निवडणूक ही निवडणूक असते पार्टीच्या
नाही, तुमच्या सरपंच पदाच्या कालावधी त्यांचा इकडे जनसंपर्क कशा प्रकारे?
नाही एवढा ते रावसाहेब पाटील हे आमचे दोस्तच आहेत, ते भले उमेदवार जरी असतील तर ते आमचे दोस्त आहेत, त्यामुळे मी काय त्याबद्दल असा जनसंपर्क असा कोणाच्या बद्दल असं बोलणं उचित ठरणार नाही.
तत्कालीन काही घाटनांद्रेमधील ग्रामस्थ आपल्यासोबत जोडलेले आहेत, तर त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. मामा, काय सांगाल, कोणाचं वार आहे, कोणाचं पारडं जड आहे, तुम्हाला काय वाटतंय?
येणाऱ्या सत्तावीस तारखेनंतर कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं हलकं आहे, त्यानंतर ठरवलं जाणार आहे.
हा. आता काय वाटतंय तुम्हाला आताच्या घडीला?
नाही, आता असं कोणीच काय सांगू शकत नाही ना आजच्या घडीला.
हा.
जे प- परंतु काय आहे, जे <clears throat> दोन उमेदवार आहेत अं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचे वामनजी कदम आणि विकासजी हाके, हे सध्या <clears throat> या बऱ्यापैकी जनतेच्या संपर्कामध्ये आहेत, त्यामुळे ते शंभर टक्के ते निवडून येणार आहेत.
हा. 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 शंभर टक्के निवडून ना.
Yes yes.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.